शाळा अध्यक्ष नारायणप्पा काटकर हे ध्वजारोहण करीत आहेत. शिक्षक टॉप आहे, पुढारी मंडळी आहे ते सगळे. ध्वजारोहण चालू आहे बघा. आप्पा ध्वजा फडकवायला लागलेला आहेत. झेंडा चालू आहे फडकवणे. शाळा अध्यक्ष नारायणप्पा काटकर हे झेंडा फडकवत आहेत. बघूया आपण. झाला बघा, झेंड्याचं फडकलेला आहे. आप्पांनी झेंडा फडकवला. इकडं शिक्षक स्टॉप आहे, बघू शकता आपण शिक्षक स्टॉप बी.
परेड सावधान. एक साथ झंडे के लिए सलामी देंगे, सलामी दो. बैठेंगे, बैठ जाओ.
लहान मुलं किती उत्साहित आहेत बघा, बघू शकता तुम्ही. काही पुढारी आहे ते, नाना आहेत, आप्पा आहेत, अवताली सर आहेत, बघू शकता. इकडं लहान मुलं आहे ते.
हातात तिरंगा असावा, जय हिंद असावा, मराठी मनामध्ये अभिमान असावा, भारतीय असल्याचा गर्व असावा.
मुलांचं भाषण चालू आहे.
मराठी मनामध्ये अभिमान असावा, भारतीय असल्याचा गर्व असावा. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी प्रज्ञा होवाळ सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आताच मानकऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले आहे, तरी त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे असे मी त्यांना विनंती करते.
यातील आपले माननीय संस्थेचे अध्यक्ष नारायणप्पा काटकर हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. त्यांनी त्यांना मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आता सोनाक्षीने मांडलेल्या प्रस्तावाला माझे पूर्ण अनुमोदन आहे. प्रमुख पाहुणे, आपल्या प्रशालेच्या प्रणामपूर्वक आजच्या या विशेष दिनी आलेल्या मानकऱ्यांच्या, पाहुण्यांचे, पालक, ग्रामस्थांचे मनपूर्वक स्वागत करताना मला विशेष आनंद होत. तर प्रमुख पाहुणे म्हणून तुकाराम भाऊ पवार लाभले आहेत. त्यांनी आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आपल्या प्रशालेचे प्राचार्य माननीय अवताडे सर यांनी प्रास्ताविक करावे अशी मी त्यांना विनंती करते.
थोर महात्म्यांच्या विचारांचा आपण स्मरण देखील तितकेच करणे गरजेचे आहे.
त्यागाची, शौर्याची, बलिदानाची आठवण करून देणारा हा पवित्र मंगलमय दिवस. चला तर राष्ट्रभक्तीच्या या दिनी मंगलमय कार्यक्रमास सुरुवात करूया.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. आपल्या प्रशालेतील काही विद्यार्थ्यांनी भाषणे व गीते घेतली आहेत.
Country very much. Jai Hind, Jai Bharat. Thank you. धन्यवाद दिव्या. यानंतर अंकिता जाधव, इयत्ता चौथी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आहे. मी माझ्या देशावर खूप प्रेम करत आहे. आपण सर्वांनी आपल्या देशावर प्रेम करायला हवे. जय हिंद.
धन्यवाद अंकिता. यानंतर स्नेहल कुंभार, इयत्ता चौथी, हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
चौकीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहल आहे. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपल्यासाठी एक अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आज सलाम करूया. आज आपल्या देशात आनंदाने आणि सुखाने राहत आहोत. मला माझा देश खूप आवडतो. आपण सर्वजण मिळून आपल्या देशाला जगातील एक महान देश बनवण्याचा प्रयत्न करूया. एवढे बोलून मी माझी भाषण संपवते. धन्यवाद.
धन्यवाद स्नेहल. यानंतर अंकित अनुष्का जाधव, इयत्ता चौथी.
अनुष्का आहे. मी इयत्ता चौथी शिकते. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी भारताला स्वतंत्र करणाऱ्या शिवसैनिकांना सलाम करूया आणि देशाचा अभिमान बाळगूया. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
वाढवा शाळा शिकवली. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन आणि जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट विषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची जाण आहे. विविधतेत एकता आहे, म्हणून आमची शान आहे, भारत देश महान आहे.
साठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले ते देशासाठी लढले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. कोणी फासावर वरती चढले, ते देशासाठी रडले. झगडली झुंजली जनता, मन स्वतंत्र झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी रडले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपले, ते देशासाठी रडले, ते अमर हुतात्मे झाले. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. रंग तिसरा चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. धन्यवाद. देश नाही तुझा कुणाचा, हिंद असेल त्याचा हा देव पूजण्याचा. सेवेस देह लागो, हृदयात धर्म जागो, घेईन एक ध्यास माझाच हिंद देश. स्वातंत्र्य लाभ व्हावा, सोन्यात तो न्हावा, जय जय करीन घोष, माझाच हिंद देश, माझाच हिंद देश. प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, तीन रंगाचे अर्थ शोधुनी पाठीवरती मांडा. त्याग शौर्य आणि क्रांतीचा पाट केशरी सदा द्यायचा, रंग पांढरा मध्ये सडकता, म्हणे मनातून हवी शांतता. हिरव्याची तर एकच आशा, समृद्धीने नटवा देशा. प्रगती नाही गती वाचुनी, जाणून घ्यावे चक्रामधुनी. तीन रंगाचे अर्थ असे हे पाठीवरती मांडा, ध्यानाहूनही प्रिय असे हा आम्हा तिरंगी झेंडा, आम्हा तिरंगी झेंडा.
धन्यवाद अश्विनी. यानंतर
देशाचा फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम, याला करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करिता टिळक नेहरू लढली जनता समर धुरंधर वीर खरोखर अर्पुनी गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती जुळवी आमच्या मधली नाती. एकनाद गरजतो भारता तुझा आम्हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.
असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.